फॅशन स्ट्रीटकडे, जिथून ह्या सगळ्या मोर्चाची सुरुवात होणार आहे, तिथे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. जुई, सध्याचे काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण पाहतोय फॅशन स्ट्रीटला मी सध्या आहे, जिथून ह्या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि कार्यकर्ते देखील या मोर्चाला येण्यास सुरुवात झाली आहे. माझ्यासोबत काही मनसैनिक आहेत जे सकाळपासूनच इथे आले आहेत आणि या मोर्चासाठी ते देखील तितकेच उत्सुक आणि आक्रमक आहेत. आपण त्या मनसैनिकांसोबत संवाद साधूया. काय सांगाल, साधारण किती वाजल्यापासून तुम्ही इथे आलात आणि काय नेमकी ऊर्जा घेऊन तुम्ही आलात?
आम्ही इथे 10:30-11 वाजेपासून आलो आहे. राज साहेबांनी आम्हाला आदेश दिला म्हणजे आमच्यासाठी ती ऊर्जाच असती कधी पण. सत्याचा विजय होता, Satyacha Morcha आम्ही तो काढतोय. आत्ता दुसऱ्या चॅनलकडनं कळालं का समोरचे पक्षवाले काय मूक मोर्चा काढताय. अरे मूक गिळून बसले ते, मूक मोर्चा नाही काढणार तर कुठला मोर्चा काढतील? हा, त्यांना मूक बसल्याशिवाय दुसरं कारण काय आता दुसरं? या मोर्चाला पाहून ते बघतील आता, मुके बसले ना बोलायला लागतील आणि सगळं करावं लागतील. आता राजसाहेबांचा मोर्चा पाहतील ते आता युवक युवती आपले ज्येष्ठ नागरिक कसे येतील. अरे चोरी करून दिला मतदान आहे त्यांनी आणि विजय घेतला. त्या विजयाला काय मजा आहे काय? एक मिरवणूक निघाली आमदारकीच्या वेळेला नाही, तेव्हा किती मिरवणुकी निघतात, कुठेच मिरवणूक झाली नाही, काही झाली नाही. यांच्या तर सत्याचा विजय असता त्यांची मिरवणूक निघाली असती.
दादा, तुम्ही काय सांगाल, दोन भाऊ एकत्र येत आहेत वोट चोरीच्या मुद्द्यावरून. वोट चोरीचा मुद्दा जो उपस्थित केलाय त्याचा फायदा होईल या निवडणुकीमध्ये?
नक्कीच होणार आहे, कारण की जे मत चोरीला गेलंय हे प्रत्येकाला कळतंय आज की आपण वोट कोणाला केलं होतं आणि कोणाला गेलंय. जो विजय झाला त्यालाच कळत नाही की आपण कसं काय विजयी झालोय. आज प्रत्येकाला वाटतंय की माझं मत का चोरीला गेलंय, तर त्यासाठी आज Thackeray ब्रँडने जो मोर्चा काढला आहे हा निश्चितच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा, तुम्ही काय सांगाल, नेमकी काय अपेक्षा करतायत आज Thackeray बंधूंकडून की नेमकं ते काय भाष्य करतील?
साहेबांनी एकच ठरवलं आहे का जी वोटचोर झालेली आहे बऱ्याच वर्षापासून त्याचा कुठेतरी न्याय त्यांना मिळेल एवढं 100% सांगतो. आणि उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आता सध्या मोर्चा करताय, पुढे काय आहे ते आम्ही नाही सांगू शकत, शेवटी पक्षश्रेष्ठी त्यांचा निर्णय घेतील. परंतु मला
अगदीच आपण पाहतोय सौरभ की उत्साह जो आहे तो कार्यक्रमामध्ये आहे. जल्लोषात आणि जोशात सगळेजण आले तिथे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आता सगळेजण प्रतीक्षा करतायत कधी एकदा मोर्चा सुरू होतोय याची. सौरभ.
निश्चितच जुई.